त्यानंतर आता आपला जो मुख्य विषय, आपल्याला डाळिंब बागेमध्ये चांगली मादीकळी काढण्यासाठी कुठल्या अन्नद्रव्यांच्या फवारणीचं आपल्याला नियोजन करायचंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आंबे बहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायची आहे की मादीकळी काढण्यासाठी आपण स्टोरेज अवस्थेमध्ये जे काही कामं आपण केलेले आहेत त्याचं फळ आपल्याला आता या फ्लावरिंग आणि सेटिंग अवस्थेमध्ये भेटणार आहे. ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी मी मागच्या दोन तीन लाईव्ह मध्ये पण बोललेलो होतो, जे डाळिंब उत्पादक शेतकरी स्टोरेज अवस्थेमध्ये ताण अवस्थेमध्ये निवांत राहतील त्यांना फ्लावरिंग सेटिंग अवस्थेमध्ये खूप दमावं लागणार आहे कळी काढण्यासाठी. आणि ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी स्टोरेज अवस्थेमध्ये आणि ताण अवस्थेमध्ये अतिशय काळजीपूर्वक बागेची काळजी घेतली असेल, व्यवस्थित नियोजन बागेचं केलेलं असेल, तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना फ्लावरिंग सेटिंग अवस्थेमध्ये कमी दमावं लागणार आहे मादी कळी काढण्यासाठी. तर जेवढा आपल्या डाळिंब झाडामध्ये स्टोरेज चांगला असेल, जेवढी आपली डाळिंब झाडाची पांढरी मुळी ऍक्टिव्ह असेल, तेवढी चांगली मादीकळी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये भेटणार आहे. आणि जी मादीकळी निघणार आहे, जी गुंज निघणार आहे, तर तिला सपोर्टिव्ह म्हणून तिची सेटिंग लवकर व्हावा, कळीची लांबी वाढावी, यासाठी आपल्याला अन्नद्रव्यांच्या फवारणीचं नियोजन आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये करायचं आहे. मग फवारणीचं नियोजन करत असताना आपल्याला कुठल्या कुठल्या फवारण्या आपल्याला घ्यायच्या आहे आणि किती दिवसाला किती दिवसांच्या अंतराने आपल्याला फवारण्या त्या आपल्या डाळिंब बागेवरती घ्यायच्या आहेत. मी हस्तबहारासाठी सुद्धा एक दिवसांचं नियोजन त्या ठिकाणी दिलेलं होतं. एक माझ्या माहितीनुसार सहा चार सहा चार दिवसांचं नियोजन दिलेलं होतं. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये आंबे बहारासाठी दिवसांचं नियोजन त्या त्या दिवसांच्या अंतराने आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारण्या करायच्या आहेत. तर चांगली मादीकळी काढण्यासाठी आणि त्या मादीकळीची सेटिंग व्हावा यासाठी, कळीची लांबी वाढावा यासाठी आपल्याला सात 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 आणि पाच या दिवसांच्या अंतराने आपल्याला पाच फवारणीचं नियोजन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती करायचं आहे. तर पहिले फवारणी झाल्यानंतर सात दिवसांनी, दुसरी फवारणी झाल्यानंतर सात दिवसांनी, तिसरी फवारणी झाल्यानंतर सात दिवसांनी आणि चौथी फवारणी झाल्यानंतर पाच दिवसांनी, अशा पाच फवारणीचं नियोजन आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये आंबे बहारासाठी चांगली मादीकळी काढण्यासाठी, कळीची लांबी वाढावी यासाठी आणि सेटिंग व्हावा यासाठी आपल्याला करायचे आहे. तर या फवारणी आपल्याला कधी करायच्या आहेत? तर या फवारणी आपल्याला पहिलं पाणी दिल्यानंतर पहिली फवारणी आपल्याला अठराव्या दिवशी त्या ठिकाणी करायची. पहिलं पाणी दिल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी चांगली मादीकळी काढण्यासाठी आणि सेटिंग व्हावा यासाठी आपल्याला अठराव्या दिवशी पहिली फवारणी आपल्याला करायची. तर या अठराव्या दिवशी पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला जे की मी आता बुरशीनाशक बोललो, जो जो की सर्कोस्पोरा बुरशीचा चौकी अवस्थेमध्ये आपल्याला प्रादुर्भाव जाणवतो. अठराव्या विसाव्या दिवसापर्यंत आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये बऱ्यापैकी चौकी निघालेली त्या ठिकाणी दिसते. त्यामुळे या अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी करत असताना एकात्मिक असं व्यवस्थापन करायचंय. आपल्याला बुरशीजन्य डाग पण कंट्रोल करायचा आहे, कीड व्यवस्थापन पण करायचं आहे आणि अन्नद्रव्यांची फवारणी पण जावी यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे. प्रत्येक फवारणी आपल्याला सेपरेट मारायची गरज त्या ठिकाणी नाहीये. एकात्मिक असं व्यवस्थापन आपल्याला आपल्या डाळिंब बागेचं करायचं आहे. त्यामुळे आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये पहिलं पाणी दिल्यानंतर अठराव्या दिवशी चांगलं आंतरप्रवाही बुरशीनाशक, मग त्यामध्ये रोको एका लिटर पाण्यासाठी सव्वा ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्यामध्ये Penta Power National Chemical Industries कंपनीचा आहे, एनसीआय कंपनीचा आहे, जी काही बँगलोर बेस्ड कंपनी आहे, तर तिचं पेंटा पॉवर ज्यामध्ये चिलिटेड फॉर्ममध्ये बोरॉन आणि कॅल्शियम हे एकत्रित त्या ठिकाणी त्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहे. अतिशय चांगले रिझल्ट जे की मी हस्तबहाराच्या बागांवरती ट्रायल घेतल्या, अतिशय चांगले रिझल्ट त्याचे मला बघायला मिळाले. आणि एकमेव अशी कंपनी आहे की जिचं बोरॉन आणि कॅल्शियम दोघं चिलिटेड फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. आता मार्केटमध्ये बरेच प्रोडक्ट मिळतात पण बोरॉन ही चिलिटेड फॉर्ममध्ये आपल्याला भेटत नाही. तर या पेंटा पॉवर यामध्ये बोरॉन ही चिलिटेड फॉर्ममध्ये आहे आणि चिलिटेड फॉर्ममध्ये कॅल्शियम देखील आहे. तरी पहिली फवारणी आपल्याला पहिलं पाणी दिल्यानंतर अठराव्या दिवशी घ्यायची आहे. रोको एका लिटर पाण्यासाठी सव्वा ग्रॅमने आणि पेंटा पॉवर हे एका लिटर पाण्यासाठी आपल्याला एक ग्रॅमने फवारणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती घ्यायची आहे. त्यानंतर ही पहिली फवारणी झाल्यानंतर जसं आपल्या गणितानुसार सातव्या दिवशी आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे, तर सातव्या दिवशी आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये काय घ्यायचं आहे तर झिरो चाळीस सदोतीस झिरो चाळीस सदोतीस धनश्री ॲग्रो कंपनीचं, ज्यामध्ये चाळीस टक्के फॉस्फरस आहे आणि सदोतीस टक्के पोटॅश आहे. तर झिरो चाळीस सदोतीस एका लिटर पाण्यासाठी आपल्याला तीन ग्रॅम घ्यायचा आहे. पोटॅशियम मॉलिब्डेट हे एका लिटर पाण्याला झिरो पॉईंट पंचवीस ग्रॅम घ्यायचं आहे. हस्तबहारामध्ये मी झिरो पॉईंट पन्नास ग्रॅमने सांगितलं, म्हणजे अर्धा ग्रॅमने सांगितलेलं होतं. आंबे बहारामध्ये आपल्याला तेवढी गरज नाहीये, त्यामुळे आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेट हे एका लिटर पाण्याला झिरो पॉईंट पंचवीस ग्रॅमने आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये अनारदाना हे अडीच मिलीने, फसल किंग कंपनीचा अनारदाना हे अडीच मिलीने आपल्याला या दुसऱ्या फवारणीमध्ये पहिलं पाणी दिल्यानंतर पंचवीसाव्या दिवशी आपल्याला घ्यायचं आहे. हे जसं मी पितांबर सरांना म्हटलो की आपण किंवा सगळ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना म्हटलो आपण का फवारणी करतोय त्याचं मागचं कारण आपल्याला समजून घ्यायचंय. पहिल्या फवारणीचं मी कारण सांगितलंय तुम्हाला, चौकी आपली तयार होणारे सर्कोस्पोरा बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला रोको बुरशीनाशक घ्यायचा आहे आणि चौकी चांगली निघावी, पानांची क्वालिटी चांगली राहावी यासाठी आपल्याला चिलिटेड फॉर्म मधलं बोरॉन आणि कॅल्शियम घ्यायचं आहे, जे की पेंटा पॉवर मध्ये येतं, ते एका लिटर पाण्यासाठी एक ग्राम घ्यायचं आहे. एनसीआय कंपनीचं आहे, नॅशनल केमिकल इंडस्ट्रीज बँगलोर या कंपनीचं ते प्रोडक्ट आहे. नंतर दुसरी फवारणी आपल्या गणितानुसार सातव्या दिवशी आपल्याला घ्यायची आहे. अठराव्या अठराव्या दिवशी पहिली फवारणी झाल्यानंतर पंचवीसाव्या दिवशी पहिलं पाणी दिल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला झिरो चाळीस सदोतीस पोटॅशियम मॉलिब्डेट आणि अनारदाना याची फवारणी घ्यायची. तरी फवारणी का घ्यायची आहे? ज्यावेळेस आपल्याला गुंज निघत असते, मादीकळी निघत असते, तर त्या अवस्थेमध्ये आपल्या डाळिंब झाडाला सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात मेजर न्यूट्रिएंटची गरज असते, तर ती म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅश. तर ती फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता आपल्याला झिरो चाळीस सदोतीस या ग्रेडमधून भरून निघणार आहे. जे की वॉटरशूट निघत असतील काही प्रमाणात, वॉटरशूट थांबवण्यासाठी आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेट आणि नत्राचं पचन करण्यासाठी आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेट त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि अनारदाना हे आपल्याला आपल्या काडीमध्ये गर्भधारणा करून जी काही मादी कळी निघत असेल तर ती मादी कळी काढण्यासाठी आणि चांगल्या क्वालिटीची मादी कळी काढण्यासाठी, काडीमध्ये गर्भधारणा करण्यासाठी आणि कळीची लांबी, गुंजची लांबी वाढवण्यासाठी सुद्धा अनारदाना आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळे पहिलं पाणी दिल्यानंतर पंचवीसाव्या दिवशी आणि पहिली फवारणी अठराव्या दिवशी झाल्यानंतर सात दिवसांनी दुसरी फवारणी आपल्याला पंचवीसाव्या दिवशी झिरो चाळीस सदतीस तीन ग्रॅमने, अनारदाना अडीच मिलीने आणि पोटॅशियम मॉलिब्डेट आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस ग्रॅमने आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती ही फवारणी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या गणितानुसार सातव्या दिवशी तिसरी फवारणी फवारणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती करायची. तर ही फवारणी सुद्धा आपल्याला एकात्मिक पद्धतीने करायची. बुरशीजन्य रोगांसाठी पण आपल्याला नियंत्रण करायचे आहे आणि मादिकळीसाठी पण अन्नद्रव्याची फवारणी आपल्याला करायची. तर या फवारणीमध्ये आपल्याला पहिलं पाणी दिल्यानंतर बत्तीसाव्या दिवशी आणि जी की दुसरी फवारणी पंचवीसाव्या दिवशी झाली ती फवारणी झाल्यानंतर सातव्या दिवशी आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला महाफीड कंपनीचं महाफ्लोरा, ज्यामध्ये पाच चाळीस अठ्ठावीस हे कंटेन येतं, पाच टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस आणि अठ्ठावीस टक्के पोटॅश. पाच चाळीस अठ्ठावीस हे एका लिटर पाण्यासाठी तीन ते पाच ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर नेटिओ, बायर कंपनीचं नेटिओ येतं, ते आपल्याला एका लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट सहा ग्रॅमने आपल्याला घ्यायचं आहे. आणि जे की मी पेंटा पॉवर सांगितलं नॅशनल केमिकल इंडस्ट्रीजचं, त्याच कंपनीचं आपल्याला रोवर एकशे अकरा, ते सुद्धा युनिक प्रोडक्ट आहे, रिझल्ट अतिशय चांगले आहेत, ज्यामध्ये बायोस्टिम्युलंट बेस आहे जे की आपले टॉनिक म्हणून सुद्धा काम करणार आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा त्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट प्लस बायोस्टिम्युलंट असं ते प्रोडक्ट आहे, अतिशय चांगले रिझल्ट आहे. तर रोवर एकशे अकरा हे आपल्याला एका लिटर पाण्यासाठी दोन एम एल ने त्या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची आहे. तर तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला महाफ्लोरा एका लिटर पाण्यासाठी तीन ते पाच ग्रॅमने, बुरशीजन्य डाग नियंत्रणासाठी आपल्याला नेटिओ यामध्ये टाकायचे जे की झिरो पॉईंट सहा ग्रॅमने टाकायचं आहे आणि एनसीआय कंपनीचं रोवर एकशे अकरा हे आपल्याला एका लिटर पाण्यासाठी दोन एम एल ने फवारणीसाठी आपल्याला वापरायचं आहे. ही फवारणी केल्यानंतर आपल्याला अतिशय चांगल्या जी मादी कळी निघालेली असेल, जी गुंज निघालेली असेल, जी की आता कॅप्सूल अवस्थेमध्ये आपली जाणार आहे, ती सेटिंग करण्यासाठी आपल्याला अतिशय महत्वाची ही फवारणी आपल्याला राहणार आहे. आपण मध्ये एखादी फवारणी स्किप केली तर चालेल, पण आपल्याला ही फवारणी आपल्याला स्किप करायची नाही. अतिशय महत्वाची ह्या स्टेजला आपली डाळिंब बाग असते. बत्तीसाव्या दिवशी आपल्याला ही फवारणी आपल्याला स्किप करायची नाही. त्या जे मी आता सांगितलं महाफ्लोरा, नेटिव्ह आणि रोवर एकशे अकरा ही फवारणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती करायची, पहिलं पाणी दिल्यानंतर बत्तीसाव्या दिवशी. त्यानंतर आपल्या गणितानुसार पुन्हा एकदा चौथी फवारणी आपल्याला जे की मी बोललो होतो सात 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 आणि पाच या गणितानुसार आपल्याला बत्तीसाव्या दिवसानंतर पुन्हा एकदा सातव्या किंवा आठव्या दिवशी आपल्याला चौथी फवारणी करायची आहे, जे की पहिलं पाणी दिल्यानंतर एकोणचाळीस किंवा चाळीसाव्या दिवशी आपली चौथी फवारणी येणार आहे. तर या फवारणीमध्ये सुद्धा आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन करायचं आहे. तर एकात्मिक व्यवस्थापन म्हणजे कशासाठी, या चाळीसाव्या दिवसापर्यंत आपल्याला बऱ्यापैकी आपली चौकी निघून कॅप्सूल अवस्थेमध्ये बाग आपली जायला पाहिजे किंवा गुंज अवस्थेमध्ये आपली बाग ही आलेली असते. यामध्ये आपल्याला थ्रिप्स त्रास देणार आहे, मावा त्रास देणार आहे किंवा काही रसशोषक किडी त्रास देणार आहेत, पण मधमाशीची सुद्धा आपल्याला या अवस्थेमध्ये गरज आपल्याला भासणार आहे. त्याचबरोबर बुरशीजन्य डाग आपल्याला त्रास देणार आहे, सर्कोस्पोरा असेल, कोलेटोट्रिकम असेल, आणि आपल्याला न्यूट्रिशन सुद्धा आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती द्यायचं आहे, मायक्रोन्युट्रिएंट. आतापर्यंत आपण फक्त फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा अन्नद्रव्यांचाच वापर केला, मायक्रोन्युट्रिएंटचा अजून फवारणीमध्ये आपण वापर केला नाही. फक्त रोवर एकशे अकरा मधून काही प्रमाणात आपलं मायक्रोन्युट्रिएंट त्या ठिकाणी गेलेलं होतं.
तर या चाळीसाव्या दिवसाच्या फवारणीमध्ये आपल्याला बुरशीजन्य डाग, कीड व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन या तिघांचं एकात्मिक असं व्यवस्थापन करून फवारणी करायची. मग या फवारणीमध्ये आपल्याला टिल्ट एका लिटर पाण्यासाठी अर्धा मिलीने घ्यायचा आहे. त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट जे की पूर्वा कंपनीचं चिलमिक्स कॉम्बी भेटतं, तर चिलमिक्स कॉम्बी हे एका लिटर पाण्यासाठी आपल्याला एक ग्रॅमने घ्यायचं आहे आणि डेलिगेट हे एका लिटर पाण्यासाठी आपल्याला अर्धा मिलीने झिरो पॉईंट पाच मिलीने आपल्याला फवारणीसाठी घ्यायचं आहे. या फवारणीमुळे आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती मायक्रोन्यूट्रिएंट पण जाणार आहे, बुरशीजन्य डाग पण नियंत्रणात येणार आहे आणि कीड व्यवस्थापन पण होणार आहे. असं एकात्मिक आपलं व्यवस्थापन होणार आहे. तर या चौथ्या फवारणीमध्ये पहिलं पाणी दिल्यानंतर चाळीसाव्या दिवशी आणि तिसरी फवारणी झाल्यानंतर सातव्या दिवशी आपल्या गणितानुसार टिल्ट एका लिटर पाण्याला अर्धा मिलीने, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट चिलमिक्स कॉम्बी एका लिटर पाण्याला एक ग्रॅम आणि डेलिगेट हे एका लिटर पाण्यासाठी अर्धा मिली अशी आपल्याला फवारणी पहिलं पाणी दिल्यानंतर चाळीसाव्या दिवशी चौथी फवारणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती करायची आहे. पुन्हा आपल्या गणितानुसार ही चौथी फवारणी झाल्यानंतर पाच दिवसांनी सात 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 आणि पाच पाच दिवसांनी आपल्याला पाचवी फवारणी करायची आहे, ज्यामध्ये आपण अनारदाना हे एका लिटर पाण्यासाठी अडीच मिली आणि पेंटा पॉवर हे एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम, जे की म्हणजे चिलेटेड बोरॉन आणि चिलेटेड कॅल्शियम जे की पेंटा पॉवर मध्ये येतं, तर ते एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम आणि अनारदाना एका लिटर पाण्यासाठी अडीच मिली ही आपल्याला पाचवी फवारणी आपल्याला मादीकळीसाठी आपल्याला करायची. मादीकळीसाठी या पाचच फवारणींचं आपल्याला नियोजन करायचं आहे. अतिशय चांगली जर आपल्याला स्टोरेजमध्ये आणि ताणावस्थेमध्ये जर आपण चांगलं व्यवस्थापन केलेलं असेल तर या पाच फवारणींमध्येच आपल्याला अतिशय चांगली मादीकळी निघून सेटिंग आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त कुठल्याही फवारणीकडे आपल्याला जायची गरजच त्या ठिकाणी भासणार नाही. या पाच फवारणींचं नियोजन आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये बुरशीजन्य डाग नियंत्रण असेल, कीड व्यवस्थापन असेल आणि चांगली मादीकळी काढून तिची कळीची लांबी वाढवून सेटिंग होण्यासाठी आपल्याला या पाच फवारणींचं नियोजन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती आंबे बहारातल्या पुढच्या येणाऱ्या आंबे बहारासाठी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती करायचं आहे. तर असं एकात्मिक व्यवस्थापनासाठी आपल्याला काम आपल्या डाळिंब बागेमध्ये करायचं आहे. मी थोडक्यात दोन ते तीन मिनिटांमध्ये पुन्हा एकदा रिवाईज करतो आणि पुढे आपण आपल्या पुढच्या विषयाकडे आपण जाऊया.